नमस्कार. सध्या इंटरनेटवर एका व्हिडिओची खूप चर्चा सुरू आहे, नाही का? या व्हिडिओमागे नक्की काय दडलंय, त्याची खरी कहाणी काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा आपल्या सगळ्यांशी काय संबंध आहे? चला, आज हे सगळं प्रकरण नीट समजून घेऊया. लिंक आहे का, हाच प्रश्न सध्या सगळीकडे फिरतोय. पण या एका प्रश्नाच्या मागे एक खूप मोठी आणि खूपच गुंतागुंतीची कहाणी आहे, जी फक्त त्या एका व्हिडिओपुरती मर्यादित नाहीये. म्हणजे बघा, या एका प्रकरणामुळे ना लोकांचे अक्षरशः तीन ग्रुप्स पडलेत. पहिला ग्रुप, ज्यांच्याकडे ती लिंक पोचली आहे. दुसरा, जो ती लिंक मिळवण्यासाठी सगळीकडे मेसेज करतोय, कमेंट करतोय आणि तिसरा ग्रुप, ज्यांना हे नक्की काय चाललंय हेच माहीत नाही. पण ही कहाणी खरं तर या तिन्ही ग्रुपसाठी तितकीच महत्वाची आहे. चला तर मग आता या viral लिंकच्या पलीकडे जाऊया आणि त्यामागे असलेल्या खऱ्या माणसांबद्दल, त्यांच्या कहाणीबद्दल जाणून घेऊया. तर या व्हिडिओमध्ये जे दोघे दिसतायत ते आहेत तरी कोण? हे दोघंही पश्चिम बंगालमधले फेमस कंटेंट क्रिएटर्स आहेत. सोफिक एसके, जो त्याच्या कॉमेडी व्हिडिओंसाठी ओळखला जातो, आणि सोनाली दुसू, जी इंस्टाग्रामवर डान्स आणि लिपसिंक रील्समुळे खूप लोकप्रिय आहे. आणि हो, हे दोघे रिलेशनशिपमध्ये होते. आता या जोडप्याने स्वतः पुढे येऊन एक गोष्ट स्पष्ट केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हा व्हिडिओ त्यांनी एकमेकांच्या संमतीने त्यांच्या खाजगी क्षणांमध्ये रेकॉर्ड केला होता. तो कोणाला दाखवण्यासाठी किंवा सार्वजनिक करण्यासाठी अजिबात नव्हता. तो लीक झालाय, ज्यामुळे ते स्वतःच पीडित आहेत आणि त्यांनी याविरोधात रीतसर पोलीस तक्रारही दाखल केली आहे. मग आता सगळ्यात मोठा प्रश्न, जर व्हिडिओ दोघांच्या संमतीने बनवला होता तर तो बाहेर आला कसा? कोणी लीक केला असेल तो? इथेच कहाणीत एक मोठा ट्विस्ट येतो. या जोडप्याचा थेट आरोप आहे त्यांच्याच एका मित्रावर, ज्याचं नाव आहे रुबेल. त्यांच्या म्हणण्यानुसार रुबेल हा त्यांचा विश्वासू मित्र होता. त्याच्याकडे त्यांचे फोन आणि पासवर्डसुद्धा असायचे. त्यानेच सोनालीच्या फोनमधून हा व्हिडिओ चोरला, मग त्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा ते नाही जमलं तेव्हा त्याने तो व्हिडिओ ऑनलाईन लीक करून टाकला. आता कोणताही व्हिडिओ viral झाला की त्यासोबत अफवांचं पेव फुटतं. इथेही तेच झालं. पण यातली एक अफवा आणि त्यामागचं सत्य खूपच धक्कादायक आहे. या सगळ्या गोंधळात एक सगळ्यात वाईट आणि धक्कादायक अफवा पसरली की त्या व्हिडिओमधल्या मुलीने, म्हणजे सोनालीने आत्महत्या केली. पण हे साफ खोटं आहे. ती पूर्णपणे सुरक्षित आहे आणि सोशल मीडियावर ॲक्टिव्हसुद्धा आहे. यावरून एकच कळतं की ऑनलाईन पसरणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवणं किती धोकादायक ठरू शकतं. आणि गंमत बघा, एकीकडे हे सगळं होत असताना एक विचित्र गोष्ट घडली. या प्रकरणानंतर सोफिकचे इंस्टाग्राम फॉलोअर्स कमी होण्याऐवजी वाढले. चार लाख त्रेसष्ट हजारांवरून थेट पाच लाख वीस हजारांवर पोचले, म्हणजे तब्बल सत्तावन्न हजार नवीन फॉलोअर्स.
या फॉलोअर्सच्या आकड्यामुळेच आता ह्या कहाणीला एक दुसरी बाजूही जोडली गेली आहे, ज्यावर लोकांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की हे सगळे एक पब्लिसिटी स्टंट आहे. प्रसिद्धी आणि फॉलोअर्स मिळवण्यासाठी या जोडप्यानेच मुद्दाम हा व्हिडिओ लीक केलाय. आता ऑनलाईन क्रिएटर्सच्या बाबतीत असा आरोप होणं काही नवीन नाही, पण या दाव्यात किती तथ्य आहे हे सांगणं खरंच खूप कठीण आहे. पण ही गोष्ट फक्त त्या दोघांपुरती राहिली नाही. ह्या एका लीकमुळे पुढे जे काही झालं ते खूपच भयानक आहे आणि त्याचा परिणाम इतर अनेक लोकांवर झाला. या व्हिडिओचा गैरवापर इतक्या वाईट प्रकारे झाला की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयचा वापर करून सोनालीच्या चेहऱ्याच्या जागी इतर महिला क्रिएटरचे चेहरे लावून डीप फेक व्हिडिओ बनवले गेले आणि त्यांना खूप त्रास दिला गेला. इतकंच नाही तर लिंक देतो असं सांगून अनेक लोकांची आर्थिक फसवणूकसुद्धा करण्यात आली. आणि आता या सगळ्या प्रकरणातला सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे कायदा काय म्हणतो आणि एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी काय आहे. आता ही गोष्ट खूप लक्ष देऊ नका. असा कोणताही व्हिडिओ पाहणं, तो पुढे पाठवणं किंवा शेअर करणं हा एक गंभीर गुन्हा आहे. भारतीय I T ॲक्टनुसार पहिल्यांदा हा गुन्हा केल्यास पाच वर्षांपर्यंत आणि दुसऱ्यांदा केल्यास सहा वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. आणि जर त्या व्हिडिओमधली व्यक्ती अल्पवयीन असेल तर पॉक्सो ॲक्ट लागतो आणि शिक्षा थेट दहा ते वीस वर्षांपर्यंत जाऊ शकते. आणि हे लक्षात ठेवा की यातील बहुतेक गुन्हे हे अजामीनपात्र आहेत. त्यामुळे ह्या संपूर्ण कहाणीतून एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे. कोणाच्याही परवानगीशिवाय त्यांचा कोणताही खाजगी व्हिडिओ किंवा फोटो पुढे पाठवणं हा कायदेशीर गुन्हा आहे. ही एक साधी गोष्ट आहे, पण खूप महत्त्वाची आहे. म्हणूनच पुढच्या वेळेस अशी कोणतीही लिंक समोर आली ना, तर ती फॉरवर्ड करण्याच्या आधी फक्त एक सेकंद थांबा आणि विचार करा. आपल्या एका क्लिकमुळे कुणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं आणि आपण स्वतः एका मोठ्या कायदेशीर संकटात सापडू शकतो. याचा विचार नक्की करायला हवा.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.